आम्ही आज रेल्वे रोको हो करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार आणि कुठल्याही परिस्थितीत रेल रोको आणि बाकी गोष्टी नाही जाणारही नाहीत दादाजी हार्डवेअर येऊ शकत नाही ना तर किमान तुम्ही नागपुरात बैठक घ्या नागपूरच्या मुख्यमंत्री नागपूरला मग बैठक घ्यायला काय हरकत आहे तर त्यांनी सांगितलं नागपूरला बैठक घेण्याच्या बाबतीत बावनकुळे जी आता म्हणते था, की आम्ही सीएम साहेबाला विचारतो ते काय म्हणते त्याच्यावर आम्ही ठरवतो कोण कोण अपेक्षित आहे बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली म्हणजे सगळेच येणार मुख्यमंत्री यावं की महसूल मंत्री आले तरी चालेल बैठकीत महसूल मंत्र्यांना कसं काही निर्णय होऊ शकतो एवढे मोठे निर्णय मुख्यमंत्रीच लागेल बचू भाऊ तुम्ही आता म्हटलात की आम्ही करायचा रेल्वे रोख आंदोलन की नाही काय सरकार करून प्रतिसाद आणि तुम्ही काय करता होते आता मी अर्ध्या पंधरा मिनिटात अर्ध्या तासात आम्ही हे करतो आहे सीएम साहेब बोलतो आहे ते काय म्हणतो खरं थोड्या वेळासाठी तरी तुम्ही थांबले आता निघाले होते नाही ना आम्ही तयारी करतोय मी तिकडच जातोय आम्ही सगळी तयारी करून ठेवतोय आम्ही आज रेल्वे रोखवाई करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार कुठल्या भागात आर एस एस कार्यालयामध्ये आम्ही नेत्यांना भेटणार आहोत कारण आता बीजेपीचं भी सरकार आहे त्यांचं मुख्य कार्यालय आर एस एस आहे आर एस एस साहेब तिथल्या मुख्य नेत्यांना भेटून त्यांनाही सांगतो का यांची कान उघडणी करा ते मी ती वेळ मागितलाय की आंदोलन म्हणून नाही आंदोलन म्हणून काय आम्हाला जाता येत नाही का आर एस एस सगळेसाठी समाजसेवी संघटना आहे ती तिथं काय वेळ घ्यावं लागतं कमाल आहे तुमची शेवाबाई संस्थे शिबिर घ्यावं लागते कुठं कुणाशी भेटणार जे कोणी असं नेते तिथे त्यांचे किमान ती आम्ही तिथे गेलो तर कोणीतरी येईन कमसे कमसीचं मुख्य कार्यालय त्याचा फायदा घेऊन का तुम्ही सांगा आता किती वेळ तुम्ही आता तुम्ही किती वेळ इथं थांबणार आहे म्हणजे खरंच किती वेळ वाट पाहणार आहे फोनची किंवा चर्चा अनुषंगाने बोले अर्धा तास पाहू अधिक अर्धा एक तास मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची तुमचं काही बोलणं अपेक्षित आहे का भावनगु साहेब का तुमचं या बोलणं करून आ, ते म्हणतात मुंबई या मुंबईला सहा घंटे जाते इथे आंदोलनाचे सगळे प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे आमची मुंबई जायची तयारी नाही इथे चर्चा वर वर चर्चा करायची तयारी फोनवर काय चर्चा होऊ शकते फोनवर काय चर्चा होईल निर्णय घ्या ना बैठकीची गरज नाही आहे निर्णय घेऊन पाठवून द्या लेखी संपला विषय आम्ही वाजत गाजत जातोय आणि मुख्यमंत्र्याचा पुतळा खाण्यावर घेऊन जातोय कर्जमाफी संदर्भात काय आव्हान काय तुम्हाला अपेक्षा आहे काय लिहून दिलं पाहिजे सरकारनं कर्जमाफी संदर्भात शासन निर्णय कळायला पाहिजे कर्जमाफी कर्जमाफीच्या जे काही आपण शासन निर्णय करतोय तस का विषय संपवा अधिक शर्ती ठेवायच लागेल किती एकरची तुमची मागणी आहे एक्करच्या पेक्षा इन्कम टॅक्स आहे नोकरीवर कोणी आहे मी आमदार आहे किंवा माझी आमदार आहे यांना द्यायची गरज नाही सरसकट मध्यंतरी बावनकुडे साहेबांनी असंच म्हटलं होतं की आम्ही सगळ्या ते शेतकरी कोण आहे खरे शेतकरी कोण आहे त्यांना कर्ज माफी द्यायचे त्यांची यादी शोधतो आहे खऱ्याला देऊ नका काहीच सांग सांगायची गोष्ट आहे तुम्ही सांगा त्याला ताण लागली त्यालाच पाणी देणार का त्याला जबरदस्तीनं कुचका हे लोक कसे शोधले जाईल शोधले का आहेच ते काय मतदानातल्या यादी प्रत्येक घर न घर शोधले जाते आणि कर्ज हे लाडकी बहीण कशी काय केली तुम्ही ला। सरकारने पहिल्या दिवशीपासून सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील आम्ही असणार नाही याच्यामुळे अडचण होऊ शकते त्यामुळे आम्ही काही ये बैठकीला येऊ शकणार नाही त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे आणि यासोबत आता आ, काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे रस्ते अडवल्यामुळे पेशंट्स खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केलेलं आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी अशा प्रकारचं डिस्क्रप्शन करू नये लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नौसे हौसेनौसेवसे असेही शिरतात म्हणजे तिथे जेन्युन लोक देखील आहेत मी काही तसं म्हणत नाही पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असंही प्रयत्न करत असतात त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही त्या करू दिल्या जाणारही नाहीत त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत याच सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलंय पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे तो खराब झालेला आहे शेती खराब झाली आहे पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची हा महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा मा कर्जमाफी करतो त्याच ते पैसे बँकांना जातात त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णयात करू आज पहिली आवश्यकता काय आहे आज जी आवश्यकता है दशहरे अपने घर को चमकाए हार्डवेयर स्टोर के साथ वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में सभी तरह के पेंट्स ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक आपके घर को बनाए चमकदार इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज लाइट स्विचेस वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय बाथ फिटिंग्स जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी टिकाऊ और स्टाइलिश प्लाई और माइका की वेराइटी फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में प्लास्टो के अधिकृत डीलर पानी की टैंक पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले पुट्टी टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में क्वालिटी की गारंटी दामों में बचत कंस्ट्रक्शन हो या होम इम्प्रूवमेंट दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोलूशन हमारा पता नालंदा नगर नारी रोड भारत गैस गोराम के पास नागपुर आशीष वंजारी एट डबल फाइव वन नाइन डबल एट जीरो डबल एट